रासायनिक खतांच्या बाबतीमध्ये मी अगदी छाटीठोक सांगेल की रासायनिक खतांची सबसिडी काढून टाका. मी मो वेगवेगळ्या व्यासपीठावर माझी भूमिका मांडली आहे. पण अडचण काय माहिती आहे का, केंद्र सरकारची ती जरी अपेक्षा असली आणि जरी ती काढून टाकली तर शेतकऱ्यांना ती हवी आहे. आता शेतकऱ्यांनाच जर हवी आहेत तर त्यांचं याच्यावरून राजकारण मोठं तापवता येतं आणि त्याच्यात राजकीय नेतृत्व येतं, उतरतं आपोआपच. त्याचा परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागतो. रासायनिक खतं ही एक अशी गोष्ट आहे का ज्याच्यामुळे तुमच्या शेती पूर्ण नासली. शेती किती नासली पिकावरती दिसत आहेत तुम्हाला, पण पाणी नासलं आहे. म्हणजे मी आव्हान करतो, नाशिक जिल्ह्यात मला कुठल्याही बोरवेलचं, कुठल्याही विहिरीचं पिण्याच्या पाण्याचा रिपोर्ट ओके आहे असं पाणी मला एक बाटलीभर पाणी आणून दाखवा. तुम्हालाच नाही, मी खूप शास्त्रज्ञांपुढे पण हे चॅलेंज ठेवलं आहे. म्हणजे पाणी एवढं.